एनटीपीसी सोलापूर येथे बालिका सशक्तीकरण मोहीम 2024 जीईएम 2024 कार्यशाळेचा समारोप मोठ्या उत्साहात संपन्न झाला. एनटीपीसीचा प्रमुख सीएसआर उपक्रम गर्ल एम्पॉवरमेंट मिशन जीईएम कार्यशाळा 10 मे 2024 रोजी सुरू झालेला आणि 8 जून 2024 रोजी प्रमुख पाहुणे श्रीमती श्री तपनकुमार बंदोपाध्याय, सीजीएम सोलापूर सोबत श्रीमती रुपाली भावसार, जिल्हा शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या उपस्थितीत एका भव्य समारंभासह एनटीपीसी सोलापूर येथे समारोप करण्यात आला. प्रमुख पाहुणे श्रीमती रुपाली भावसार, श्री तपनकुमार बंदोपाध्याय, सीजीएम सोलापूर, अध्यक्षा निर्मिती महिला मंडळ श्रीमती नुपूर बंदोपाध्याय आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. आपल्या भाषणात श्रीमती रुपाली भावसार यांनी आत्मनिर्भरतेचे महत्त्व आणि मुलींना शिक्षण देण्याची परिवर्तनशील शक्ती यावर भर दिला. मराठीत बोलताना त्यांनी वंचित मुलींना पालनपोषणचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या एनटीपीसी सोलापूरच्या प्रयत्नांची प्रशंसा करत उपस्थित तरुणांशी संवाद साधला. श्री तपनकुमार बंदोपाध्याय, एचओपी सोलापूर यांनी तरुण मुलींना त्यांची स्वप्ने आणि आकांक्षा साकार करण्यासाठी सक्षम बनवण्याचा एनटीपीसी यांच्या वचनबद्धतेची पुष्टी केली आणि सहभागींना सामुदायिक उन्नतीसाठी त्यांचे शिक्षण सामायिक करण्याचे आवाहन केले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.